सॅमसंग कंपनीचा टॅब आणि स्मार्ट वॉच चोरणारी महिला ताब्यात घेत साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल अहिल्यानगर शहरातील तोफखाना पोलिसांनी हस्तगत केलाय. अहिल्यानगर शहरातील सावेडी परिसरातील रासनेनगर अमोल अपार्टमेंट येथील रहिवासी महेश कुमार चांडक यांनी फिर्याद दिली की त्यांचा मुलगा अथर्व हा बँगलोर येथून सुट्टीसाठी सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी घरी आला होता. त्यानंतर त्याला एकोणावीस जुलै रोजी दुपारच्या सुमारास सॅमसंग कंपनीचा टॅब आणि सॅमसंग कंपनीचे स्मार्ट वॉच आढळून आले नाही, म्हणून त्यांनी त्यांच्या राहत्या घरात सर्वत्र शोध घेतला. त्यांना चाळीस हजार रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा टॅब आणि वीस हजार रुपये किमतीचे सॅमसंग कंपनीचे स्मार्ट वॉच आढळून आले नाही. या आशयावरून त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहेर यांनी तात्काळ घटना ठिकाणी जाऊन पाहणी करत गोपनीय बातमीदारांना माहिती देत गुन्ह्याची चक्र फिरवली असता गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की हा गुन्हा सिद्धार्थनगर येथील रहिवासी अंजली कुलकर्णी हिनं केल्याची माहिती समजल्याने तात्काळ पोलिसांनी तिचा शोध घेत तिच्या पत्त्यावर जाऊन ती आढळून आल्यानं तिला ताब्यात घेत तिचं नाव विचारलं असता तिनं तिचं नाव अंजली कुलकर्णी असं सांगितल्याने तिला ताब्यात घेत तिच्याकडे गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मालाबाबत विचारणा केली असता तिनं गुन्हा केल्याची कबुली दिली. चाळीस हजार रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा टॅब आणि वीस हजार रुपये किमतीचे सॅमसंग कंपनीचे स्मार्ट वॉच असा एकूण साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल समक्ष हजर केल्याने तो गुन्ह्याच्या तपासकामी जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहेर आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.